So finally we are in the boat. मुंबईचा जुगाड लावलेला आहे आम्ही. समोर बघू शकता तुम्ही boat house Ooty entrance ticket count. Most of the shoots nineties मध्ये किंवा सॉंगची शूट पण इकडेच व्हायची. पुढची टक्कर होता होता वाचलेली आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत उटीमध्ये आणि आज आपण निघालो आहोत उटीच्या फेमस उटी लेकला बोटिंग करायला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
पण मेजरली चाललो आहे ना तर ते आपल्या नाईन्टीजच्या बॉलिवूडच्या मूवीजना परत एकदा जगण्यासाठी. स्पेशली जे सॉन्ग आहे ना मैंने प्यार केल्यामधलं दिल दिवाना बिन सजना के माने ना, तिथे मागे तुम्ही बघू शकता टीचं प्लांटेशन चालू आहे.
मैंने प्यार किया,
आणि आता आपण पटापट निघूया कारण संध्याकाळ झाली आहे, पावणे पाच झाले आहेत. ओके, तर निघू जाऊया उटी लेकला. आणि बघा आम्ही ना त्याच व्हॅलीमध्ये कुठेतरी राहतोय आणि तिथे बघा ना मागे पूर्णपणे फॉग आलाय. फॉग बघू शकता तुम्ही हे बघा असं फॉग उतरत आहे आणि ते तशी व्हॅली आहे, तर तिथेच आम्ही राहिलो आहे. आणि जास्त लांब पण नाही, इथे समोर इथेच मार्केट आहे, थोडंसंच फिरून यावं लागतं आणि इथून आता मार्केट सुरू होतं. म्हणजे आमच्या झोमॅटोच्या स्विगीच्या ऑर्डर्स पण आता घरी येतात. तर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलात, पण मस्तपैकी तिकडेच मागून खाल्लं, कारण कधी कधी कसं बाहेर आलो आहे तर मग जेवणात वेळ फुकट करायला आवडत नाही. आणि आता घरी येऊन मस्तपैकी फ्रेश होऊन पण उटी लेकला निघालेलो. सो मला असं वाटतं उटी ज्याच्यासाठी फेमस झाली ती या लेकमुळेच झाली आणि त्याच्या भोवती असलेल्या वेगवेगळ्या गार्डनमुळे आणि त्याच्याशिवाय चहाच्या मळ्यांमुळे किंवा कॉफी आणि चॉकलेट्स या सगळ्या गोष्टीमुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बॉलिवूडची मोस्ट ऑफ the shoots नाईन्टीजमध्ये किंवा सॉंगची शूट पण इकडेच व्हायची. साजनचं म्हणा किंवा मैंने प्यार कियाचं म्हणा, दिवानाचं म्हणा, I think प्रत्येक मूवीचं ना एखाद दुसरं सॉन्ग हा तर ते उटीमध्ये असायचं.
मैंने प्यार किया, लोकेशन तरी.
मला असं वाटतं त्यावेळी ऍक्टर ऍक्ट्रेसना इथे येऊन राहायला आवडायचं. मे बी क्लायमॅटिक रिझन असेल, मस्त थंड वातावरण आहे,
आणि मला वाटतं सगळे रोमॅन्टिक सॉंग्सला ते उटीच प्रिफर करतात.
हा उटीच प्रिफर करायचे. आणि that is the reason हे हनीमून डेस्टिनेशन म्हणून पण आता फेमस आहे एवढी वर्ष.
डेस्टिनेशन.
आणि त्याच्यामुळे जेवढा क्राऊड आहे, जसं म्हटलं तर उटी एकदम स्मॉल सिटी आहे, म्हणजे फाय किलोमीटरच्या परिसरामध्ये ही सगळी सिटी पसरलेली आहे. ओके, खूप जास्त असं लांब लांब नाही आहे, पण त्याच्यामुळे पण थोडं आता रोड्स लहान आहेत आणि भरपूर लोक येतात सीझनला, त्यामुळे रोडला ट्रॅफिक हे होतंच, कंजेशन हे होतंच. ते तुम्ही आता समोर बघू शकता. पण ते मेन मार्केटच्या आजूबाजूलाच. तो ते बघा, ते आता आपण क्रॉस करू आणि लवकरच पोहोचू ते उटी लेकला. आणि आता तुम्ही बघू शकता समोर आहे तो उटीचा मेन बाजार आहे. तर हाच म्हणजे जिथे सगळ्यात जास्त ट्रॅफिक वगैरे होतं. पण तुम्हाला कुठेही जायचं ना तर तुम्हाला इथून जावंच लागतं. आता बॉटनिकल गार्डनसाठी आता आम्ही राईट वरून गेलो, राईट मारून. ओके, सो आता सरळ आम्हाला जायचं आहे, मग आपल्याला उटी लेक वगैरे लागेल. तर इथेच सगळी दुकानं पण आहेत, इथे सगळं शॉपिंग एरिया पण आहे, त्याच्यामुळे इथे सगळेजण येतात. तर त्याच्यामुळे आता इथून फटाफट फक्त निघालो पाहिजे. हा एवढा पोर्शन लांब नाही, आता इथूनच बघा मेन बाजारवरून उटी लेकचा जो बोटिंग पॉईंट आहे ना, म्हणजे बोटिंग पॉईंट, तो तीन किलोमीटर वरती आहे. आता इथून बाहेर पडलो की नंतर मग आपण पटापट जाऊ. बघा हे सगळी दुकान, हे बघा हे ए टू बी प्रेरणा व्हेज रेस्टॉरंट.
हा,
ओके, तर इथे आहे ते अद्यार भवन. हा हे प्युअर व्हेज आहे. ओके, आणि बाकी सगळे मिक्स व्हेज नॉन व्हेज असे आहे. सगळे गाड्या बिगड्या असे पार्क करून ठेवलेले आहेत, ते आपण पण पार्क करू शकतो नंतर आल्यावरती गाडी. आणि ते पण बरीच शॉप्स आहेत ॲक्च्युअली. कोणीतरी ट्रॅफिक जाम करून ठेवलेलं आहे आणि थोडा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस पडतोय बघा, छत्री आहे गाडीतच.
तरी घरी राहिली वर म्हणजे.
अरे पंगे आहेत मग. सो बघा, आता आपण लेकच्या जवळ आलो आहे आणि आमच्या डाव्या हाताला लेकचे ना थोडे थोडे ग्लिम्स दिसत आहेत, पण चांगलीच घनदाट झाडी आहे, तर त्याच्यामुळे एवढा लेक दिसत नाही आहे. पण आता आपण थोड्याच वेळात पोहोचू आणि बरेच लोक छोटे छोटे बोटिंगमधून ना बोटिंग करतात, पेडलिंग करतात. ओके, सो आता जाऊ आपण पटकन बोट घेऊ, कारण कसं आहे पावसाचे आसार दिसत आहेत जरा, ढगाळ वातावरण झालं. वाजले काही जास्त नाही आहेत, पाचच वाजले आहेत, पण बघा ना असं वाटतंय की सहा साडेसहा झाले आहेत ना. सो पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि तिकडे डावीकडे आता दिसायला लागलेलं आहे. तर आता या नदी पण दिसते <laughs> जरा की आता पार्किंग शोधावी लागणार आहे. होप सो पार्किंग मिळून जाईल आपल्याला. मला विचारलं ना तर थोडं लवकरच या. ओके, आता मला लकीली पार्किंग मिळाली आहे, कारण यांचं जे मोठं पार्किंग आहे ना, म्हणजे बोटचं पार्किंग, लेकचं पार्किंग, तर ते फुल जाईल. तर तिथे कोणाला घेतच नाही, गेटच बंद करून टाकलं त्यांनी, कारण आतमध्ये गेलेल्या गाड्याच अडकल्या आहेत, बाहेर निघत नाहीत. आता पुढे गेल्यावरती मला एका ठिकाणी पार्किंग मिळाली, पण ती नशिबाने मिळाली, एकाच गाडीसाठी पार्किंग होती तर मिळाली आहे. आणि मी प्रेरणाला पुढे जायला सांगितलं ते तिकीट काढायला, तर आता तिकीट काढली असेल प्रेरणाने, तर या आता आतमध्ये जाऊया आपण. आणि तुम्ही बघू शकता सगळे घोडे आहेत मस्त, तर घोड्यावरून मस्तपैकी तुम्ही ट्रॅव्हल पण करू शकता. ते बरेचसे रेस्टॉरंट्स पण आहेत. तर या आधी पटापट वरती जाऊया आणि एक बोट बुक करूया. आणि ट्रॅफिक बघा फक्त इथे. आणि प्रेरणा कुठे आहे, प्रेरणा कुठे आहे, सर्चिंग. प्रेरणा दिसली वाटतं मला कुठेतरी. सो बघा हा सगळा पार्किंग एरिया आहे. तर पार्किंग एरिया फुल झाल्यामुळे मी गेट बंद करून ठेवलं, तर प्रेरणा दिसली मला. सो समोर बघू शकता तुम्ही boat house Ooty entrance ticket counter. तर अरे बा इथे आहेत पार्किंग, त्यांनी का माहिती बंद केली, असं काय करतात. प्रेरणाला इथे पाठवलेलं ऑलरेडी लाईन लावून, तर तिकीट काढून प्रेरणा पुढे उभी आहे. ते काम प्रेरणाने चूक केलेलं आहे. हॅलो, सो या चला आतमध्ये आता. So finally we are in the boat. मुंबईचा जुगाड लावलेला आहे आम्ही आणि ही बोट मिळवली आहे. ओके, कारण हे सिक्स थर्टीला बंद होतं, तर आता आम्ही फाईव्ह थर्टीला आलोय. हाफ अन आवरची बोट राईड आहे आणि हाफ अन आवरच्या बोट राईडमध्ये आम्ही आता मस्तपैकी आलो आहे. बाकी जो तुम्हाला डेक वगैरे आहे तिथे सगळं शूटिंग वगैरे व्हायचं मूवीचं, ते तर तुम्हाला दाखवतोच, पण आता आपल्याला उटी लेक आहे तर तो तुम्हाला मेन आधी दाखवतो. ओके, कारण नशिबाने <laughs> मिळालेली बोट आहे. प्रेरणा लाईनीत उभी होती, पण ठीक आहे, जुगाड काय केलं ते तुम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, पण ठीक आहे. ओके, आता बोट मिळाली आहे आणि उटी लेक दाखवतो तुम्हाला. आणि बघा आपली पेडल बोट आणि हा समोरच आहे तो उटी लेक. एकदम छान ना, मस्त असं, आणि एकदम सिम्पल आहे याचं कसं चालवायचं. बघा हे इथे मागे पुढे करायचं, डाव लेफ्टला जायचं असेल तर राईटला जायचं, राईटचं दाबायचं तर म्हणजे आपण लेफ्टला जाते बोट अशी, स्ट्रेटला जायचं तर सरळ धरायचं, असं चालवत राहायची. आणि आपण जरा जाऊयात त्या साईडला थोडं, म्हणजे तुम्हाला डेक दाखवता येईल, माहिती आहे फक्त असंच डेक दाखवतो तुम्हाला. सो हा सगळा असा बोटिंगचा डेक आहे बघा. आणि तिकडे पुढे कुठेतरी पार्किंग आहे. मी आता तिकडे पुढे जाऊन पार्किंग करून आलो आणि तिकडे कुठेतरी तिकीट काउंटर आहे आणि इकडून सगळ्या बोटी सुटतात. तर इथे पॅडलिंगच्या बोटी आहेत टू फोर सिक्स अशा. सो तिकडे ज्या बोटी आहेत मला असं वाटतं त्या मोठ्या बोटी आहेत, त्याच्यावरून आतमध्ये लांबवर फिरायला नेतात. आणि हा लेक ना असं खूप मोठा नाहीये, कॉम्पॅक्ट लेक आहे आणि सेफ पण आहे बघा. आणि या बोटी पण एकदम सेफ आहेत, म्हणजे नदीमध्ये पर्यटन करण्यासाठी या उत्कृष्ट आहे. त्यांचा जास्त काय खर्च पण दिसत नाही, मेंटेनन्स पण कमीच असेल मला वाटतं. आणि लोक तर बघा ना एकदम लांब लांब पर्यंत गेलेली आहेत, पण आहेत पावसाचे दिवस, काळे काळे ढग भरून आलेले आहेत. तर मला असं वाटतं कधीही पाऊस पडू शकतो आणि पाऊस आला तर भिजायला होणार. सो प्रेरणा, कसा वाटतो एक्सपिरियन्स?
मस्त.
हा
लकीली म्हणजे खरंच.
हा, नाहीतर आजचा पोपट होणार होता आमचा. ओके, आम्हाला मिळाली नसती बोट तर.
हम्म, खरंच.
तर असं असतं प्रत्येक ठिकाणी. एकतर आधी पार्किंग मिळत नव्हती, नंतर मग बोट मिळत नव्हती, कारण लाईनीत खूपच गर्दी होती.
नशीब असेल.
पण ठीक आहे, फायनली बोट मिळालेली आहे. सो समोर बघू शकता तुम्हाला उटी सिटी आणि असा हा लेक. आता जसं जसं जग बदलतंय प्रेरणा, तसं एवढं अट्रॅक्शन राहिलं नाही काय.
हो.
ओके, लेकचं आणि याच्यामधलं बोटिंगचं वगैरे.
लेकचं.
पण पूर्वीच्या काळी तर मला वाटतं भरपूरच त्याचं अट्रॅक्शन असेल आणि स्पेशली मूवीजमध्ये वगैरे तर भरपूर.
तेव्हा याच सगळ्या ऍक्टिव्हिटी होत्या ना करायला फॅमिलीसाठी वगैरे, कपलसाठी.
हां हां यस. आणि त्यावेळी उटीला येणं वगैरे पण केवढं मोठं वाटायचं. आणि तू बघा कोणतरी पक्षी उडत गेला. आता तर एकदम तसं नॉर्मलच झालंय. आणि बघा आपल्याकडे पक्षी आहेत तिकडे, ते पाण्यामध्ये डुंबणारे.
हम्म.
तर आता आम्ही काही नाही, आम्ही मस्तपैकी बोट एका ठिकाणी थांबवली आहे. समोर तुम्हाला दिसतंय ती बघा निलगिरीची जंगलं. आणि मस्तपैकी असा शुद्ध हवेचा आस्वाद घेतोय सध्या <laughs> थंडगार. आणि सगळी सगळे गर्दी करून तिकडेच राहिलेले आहेत, म्हणून आम्ही इकडे आलो शांतपणे. आता हे आले आमच्या मागे मागे. आणि बघा आता हे बायकर ग्रुप आले, बायकर ग्रुप हेल्मेट घालून बोटवरती पॅडलिंग करतात. बोटची टक्कर होता होता वाचलेली आहे. <laughs> बच गए. सो आता आम्ही जरा इथेच थांबलोय आणि मला असं वाटतं तिकडे एक अम्युजमेंट पार्क पण आहे, तिकडे सगळ्या ऍक्टिव्हिटी चालल्या. सो असा बोटिंग डेक आहे आणि पेडल बोट टू सीट्स. आणि इथे असं छोटंसं गार्डन आहे, हे बघा. आणि हे बघा इथे सगळ्या अशा बोट्स आता पार्क होतात. आणि इथेच कुठेतरी मैंने प्यार कियाची, दिल दिवाना बिन सजना केची शूटिंग झाली असेल. सो कोणाकोणाचं ते फेवरेट सॉन्ग आहे मला कमेंट करून नक्की सांगा. सो बऱ्याच वेळा मी ऐकत असतो ते सॉन्ग. मला असं वाटतं कधी कधी एखादी सॉन्ग एखादी जागा अजरामर करून टाकतं, तर त्यातला काहीसा प्रकार आहे. त्या सॉन्गने हे जी जागा आहे तर ती अजरामर करून टाकलेली आहे. Ooty lake boating place, I think इथेच कुठेतरी शूट झालं असेल. आणि तो तिकडेच कुठेतरी आईस्क्रीम करायला जातो. आईस्क्रीम कुठेतरी वरती आहे, आईस्क्रीम काउंटर. खायचं आहे पण आईस्क्रीम नाही.
नाही.
आणि आता घेतलं ते बघा मसाला कॉर्न मस्त पैकी. आणि आता जरा मसाला कॉर्न खाता खाता असा उटी लेकचा व्ह्यू एन्जॉय करतोय. आणि त्याच्याशिवाय तुम्ही असा घोड्यावरती स्वार घेण्याचा पण आनंद घेऊ शकता. इथे भरपूर घोडे आहेत, फिरायला घेऊन जातात तुम्हाला. बघा फिरून आलेले आहेत. मुलांचा आनंद वेगळाच असतो घोड्यावरती बसण्याचा. सो जेवण झालं, फोनवरती स्टाफशी बोलणं वगैरे पण झालं, काही काही बिझनेस कॉल होते तर ते पण झाले. Okay, everything is all right. सोनगिरीवरती म्हणा किंवा मालवणवरती म्हणा किंवा मिठबावरती म्हणा, कारण सध्या कसं सीझन आहे ना, तर त्याची पण अपडेट्स मध्ये मध्ये घेत राहावी लागते. आणि त्याच्यामुळे आता सगळी कामं संपवलेत. आणि त्याच्याशिवाय जो आपला बँगलोर टू म्हैसूरचा एक व्हिडिओ होता तर तो पण अपलोड करून रिलीज केला. आता बाकीचे व्हिडिओ आता थोडे थोडे एडिट करतोय, एडिटरने पाठवलेले पण त्याच्यात मग थोडे करेक्शन्स होते, ते करून आता चालू आहेत प्रोसेसिंग वगैरे. काही व्हिडिओ अपलोड चालू आहे, कारण आपण यूट्यूबला पण करतो, फेसबुकला पण करतो, कारण तुम्ही हा व्हिडिओ मल्टिपल फॉर्मॅट्सवरती बघत असतात, तर ते काम चालू आहे. इकडे इंटरनेट पण तसा स्लोच आहे. ओके, सो त्या अनुषंगाने सगळी कामं बाकी आहेत. आणि त्याच्याशिवाय उद्याचं प्लॅनिंग पण की आता उद्याचं काय करायचं. कसं होतं की आम्ही काय खूप रिसर्च आम्हाला करता येत नाही, तर थोडं थोडं रिसर्च करत करत आम्ही फिरत असतो. तर आता उद्या आपल्याला इथून निघायचं आहे उटीमधून, आणि उटीमधून आता आपण जाणार आहोत ना तर ते कुर्गला. आणि तो जातानाचा रस्ता आहे ना, तर तिथे पण बरेचसे पॉईंट आहेत उटीमधलेच, ज्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिक अशी ठिकाणं आहेत जिथे मस्तपैकी शूटिंग वगैरे झालं होतं, स्पेशली साजनसारख्या मूवीचं किंवा बऱ्याचशा दिवानाचं वगैरे. तर तसे शूटिंग पॉईंट्स आहेत, मोठमोठे लेक आहेत, डॅम्प आहेत. ओके, सो ते पण आपण एन्जॉय करत करत आपण मस्त उटी उतरत जाणार आहोत आणि मध्ये चहाचे मळे ते पण लागणार आहेत, तर ते पण सगळं एन्जॉय करायचं आणि त्याच्याशिवाय कुर्गला पण पोचायचं. पण आता ना कसं आहे की काही कामं पण आली आहेत. ओके, सो जवळजवळ दोन ते तीन दिवस माझा मुक्काम ही सगळी ट्रिप संपल्यावरती कर्जतला असणार आहे, त्यामुळे मुंबईला जायला पण थोडा उशीर होतोय. काय माहिती नाही किती तारीख उजाडेल, असं असं वाटतं आता प्रॅक्टिकली की चार पाच तारीख पण उजाडू शकते. त्या प्रकारची कामं आता आलेली आहेत ऑन the way. काही कामं कोलाडला पण आहेत, काही पेणला पण आहेत. ओके, सो बघूया <laughs> कसं काय मॅनेज होतं ते. पण त्याच्यामुळे झालं काय की आता कुर्गला असं प्लॅन करतोय की एकच दिवस स्पेंड करेन, कारण उद्या आता बघूया आम्ही उद्या किती वाजता कुर्गला पोचतो ते, आणि त्याच्यावरून मग परवा आम्ही कुर्गमध्ये एक दोन तीन जे महत्त्वाचे स्पॉट आहेत तर ते एक्सप्लोअर करून मग आम्हाला गोकर्णाला जावं लागेल आणि गोकर्णावरून सावंतवाडीला, आणि सावंतवाडीवरती गेल्यावरती मी थोडी रेस्ट करेन. ओके, सो असं नाही की सावंतवाडीला पोहोचल्यावरती नेक्स्ट डेलाच मी कर्जतला जायला निघेल, कारण थोडं एक्झर्शन तर होणारच, कारण मी कंटिन्युअसली ड्राईव्ह करतोय आणि फिरतोय आम्ही, तर त्याच्यामुळे सावंतवाडीला ॲटलिस्ट टू डेजचा राहण्याचा प्लॅन आहे. प्रेरणाच्या पण चेहऱ्यावरती आहे थोडंफार एक्झर्शन. ओके, एन्जॉय करतोय. ओके, वातावरण तर खूपच छान आहे. आता पण तुम्ही म्हणाल ना टेम्परेचर एवढं ऑसम आहे ना, काय म्हणू शकत नाही. ओके, उटीमधून पाय निघवतच नाही आहे. ओके, पण निघावं तर लागणार आहे, कारण कामं पण आहेत आपली, <laughs> म्हणजे आपला हॉस्पिटॅलिटीचा बिझनेस आहे, त्याच्याशिवाय रिअल इस्टेटचा बिझनेस आहे आणि अजूनसुद्धा बरीच कामं होणार आहेत चालू आता. त्याचं पण प्लॅनिंग करायचं, फोनवरती बोलणं चालू असतं, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट करेन. ओके, बरेच प्लॅन्स आहेत नेक्स्ट फोर मंथसाठी. हां, आणि काही काही नवीन रिसॉर्ट्स पण आले आहेत. ओके, सो कर्जतमध्ये दोन तीन रिसॉर्ट्स आली आहेत माझ्याकडे, त्याच्याबद्दल पण काही गोष्टी फायनलाइज करायच्या आहेत वगैरे. सो बघूया, सगळे विचार डोक्यामध्ये चालू असतात आणि इथे एन्जॉय पण करतोय. सो गेल्यानंतर भरपूर कामाला लागायचं आहे आणि त्याच्यामुळे कसं काय प्लॅन होतं तसं मी तुम्हाला अपडेट करेन. पण उद्या आपण इथून तर निघतोय, कुर्गला आपण जाणार आहोत. कुर्गला आपल्याला स्टे करायचा, पण सात तासांची जर्नी आहे टोटल आणि सगळे स्पॉट्स वगैरे बघून वगैरे जायचं आहे. सो उद्याचा पण लॉंग जर्नी डे असणार आहे. So so happy journey to us again. Okay, आणि आता उटीच्या हा आजचा जो व्हिडिओ आहे ना तो अशी ही मस्त रात्र, आपली बाल्कनी आणि मस्त अशी थंड हवा याच्यावरती संपवतोच. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. या व्हिडिओनंतर गाणं ऐकायला विसरू नका, दिल दीवाना बिन सजना के माने ना मैंने प्यार किया.